पुन्हा जंबो स्वरूपात क्रीडा स्पर्धा होणार, जास्तीत जास्त क्रीडापटूंनी नाव नोंदणी करावी, विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीचं समस्त क्रीडापटूंना आवाहन. नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सलग चार दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा निर्मितीनंतरच्या सव्वीस वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिके देण्यात येणार आहेत. व्हॉलीबॉल स्पर्धा सोडून बाकी सर्व स्पर्धा फक्त नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडापटूंसाठी राहतील, तर वेळेत विनामूल्य नाव नोंदणी करून जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आयोजन समितीनं केलं. नंदुरबार जिल्ह्याचे माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि आयोजन समितीचे प्रमुख ईश्वर धामणे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. निबंध स्पर्धेसाठी प्राध्यापक डॉक्टर पंडित सर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर पंचेचाळीस एकोणनव्वद शून्य दोन चौऱ्याण्णव. रोप स्किपिंग स्पर्धा नाव नोंदणीसाठी धनराज अहिरे सर, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चव्वेचाळीस शून्य सात एकोणतीस. कॅरम स्पर्धेसाठी नाव नोंदणी जगदीश बच्छाव, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणतीस शून्य तीन बारा. बुद्धिबळ स्पर्धेसाठी नाव नोंदणी शोभराज खोंडे सर, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी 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 शून्य नऊ चौऱ्याहत्तर. व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी नाव नोंदणी योगेश निकुम, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट बावीस एकाहत्तर सोळा यांच्याकडे नाव नोंदणी करायची आहे. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सकाळी सात वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आमदार श्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी करण्यात आले. गावित यांच्या खोडाई माता रोडवरील निवासस्थानापासून मॅरेथॉनला सुरुवात होऊन यशवंत विद्यालय, जी टी पाटील महाविद्यालयात रोड, अंधारे चौक, राणा प्रताप पुतळा, बस स्टँड, नेहरू पुतळा, गांधी पुतळा, उड्डाणपूल, गिरिविहार गेट, स्वागत पेट्रोल पंप, करण चौफुली, पाटोदा गाव सप्तशृंगी मंदिरापर्यंत, परत त्याच मार्गे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थान असा स्पर्धेचा मार्ग राहील. अठरा वर्षवरील वयोगटासाठी म्हणजे खुल्या गटासाठी स्पर्धा राहील. मॅरेथॉन स्पर्धेसाठी इच्छुकांनी श्री ईश्वर धामणे, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावीस सत्तावन्न शून्य नऊ यांच्याकडे दिनांक बारा ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी. कला आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या जिल्ह्याचं नाव उंचावण्यासाठी तसेच क्रीडा कौशल्याचा योग्य सन्मान होण्यासाठी जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी नाव नोंदणी करून सहभाग घ्यावा असं आवाहन विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं.
नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचा पंधरा ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्यानिमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती मार्फत अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं आहे. सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि खुला गट असे दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल, त्यानंतर रोप स्किपिंग, मॅरेथॉन, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेंचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे. अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये या विविध स्पर्धेंचं आयोजन या ठिकाणी होणार आहे. मला की फक्त विद्यार्थ्यांसाठीच का करता, खुल्या गटाचंही ठेवा, सिनियर सिटीजनसाठी पण ठेवा. तर मग यावेळेला आम्ही काही स्पर्धा ज्या आहेत त्या आम्ही मध्ये दोन गट आहे, सतरा वर्ष आतील त्यांच्यासाठी पासिंग व्हॉलीबॉल,
शालेय
शालेय जे आहे ते पासिंग व्हॉलीबॉल ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी असं दोन आपण याच्यामध्ये कॅटेगरीज केलेल्या आहेत. डी आर हायस्कूलमध्ये आपण याचं आयोजन करत आहोत. व्हॉलीबॉल हे जिल्हा क्रीडा संकुल त्या ठिकाणी बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.